तर दुसरीकडे आता विमान अपघाताची चौकशी सुरू झाली आहे. सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयानं उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. ही समिती flight A I one seven वनच्या अपघाताच्या कारणांचा तपास करेल आणि भविष्यातील घटनांसाठी मार्गदर्शक तत्व सुद्धा सुचवेल. समितीमध्ये तीन महिन्यात हा अहवाल सादर करणार आहे. समितीला सर्व रेकॉर्ड्स, साक्षीदारांचे विधान आणि साईट निरीक्षण करण्याचा अधिकार असेल. दुसरीकडे काल रात्री उशिरापर्यंत अडीचशे पेक्षा अधिक नातेवाईकांचे डीएनए सॅम्पल गोळा करण्यात आले. पुढील सात तासांमध्ये डीएनए रिपोर्ट येणं अपेक्षित आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय, सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयानं आता एका समितीची स्थापना केलेली आहे. त्यांना कधीपर्यंत या सगळ्या संदर्भात अहवाल हा सादर करायचा आहे? दुसरं आणखी एक महत्वाचं असं विचारायचं आहे की काल रात्री उशिरापर्यंत अडीचशे पेक्षा अधिक नातेवाईकांचे डीएनए सॅम्पल्स गोळा करण्यात आलेले आहेत, त्या संदर्भातली काय अपडेट आहे?
ऋतुजा, सगळ्यात महत्त्वाचं दोन महत्त्वाच्या अपडेट्स ज्याबद्दल आपण चर्चा करतोय की केंद्र सरकारने एका उच्चस्तरीय चौकशी समितीची स्थापना केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं केंद्रीय गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही जी समिती आहे ही तपास करणार आहे. अर्थातच काल सायंकाळच्या सुमारास या समितीचं गठन झालेलं आहे आणि जी माहिती आपल्याला मिळते या माहितीनुसार आजपासूनच या समितीची पहिली बैठक होऊन ह्या तपासाला सुरुवात होणार आहे. साधारण तीन महिन्यांचा कालावधी एकूणच या समितीला सगळे जे पुरावे आहेत त्यासोबतच साक्षीदारांचे जे स्टेटमेंट्स आहे, प्रत्यक्षदर्शी असतील त्यांचे स्टेटमेंट्स आहे आणि घटनास्थळाचा घटनास्थळी जाऊन त्याचा तपास करणं या सगळ्या गोष्टींना तीन महिन्यांचा कालावधी लागेल असं या चौकशी समितीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांग सांगितलेलं आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर गृह विभागाचे मुख्य सचिव असणार आहे, यासोबतच मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशनचे सचिव असणार आहे, अतिरिक्त सचिव गृह विभागाचे असणार आहे, गुजरात सरकारचे आपण जर बघितलं तर गृह विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे देखील काही सचिव पदावरील अधिकारी असणार आहे, यासोबतच अहमदाबादचे पोलीस आयुक्त हे या संपूर्ण कमिटी समितीचा भाग असणार आहे. त्यामुळं आता हा अपघात झाला, अपघातामध्ये आतापर्यंत आपण बघतोय जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर लोकांचा मृत्यू झालाय. मात्र येत्या काळात अशा पद्धतीचे अपघात होऊ नये आणि कुठल्याही प्रकारच्या हवाई जी सेवा आहे ती या सेवेवरती परिणाम पडू नये यासाठी नेमकी काय पावलं उचलणं गरजेचं आहे. जे काही या सगळ्या संदर्भातली नियमावली आहे, विमान उडण्यापूर्वी, विमान हवेत झेपावण्यापूर्वी होणाऱ्या विमानाच्या वैमानिकांच्या चाचण्या, प्रवाशांच्या तपासण्या या सगळ्याबाबत आता नियमावलीमध्ये काही बदल करण्याची गरज आहे का याबाबतच्या सूचना ही समिती सरकारला देणार असल्याचं म्हटलं जातंय. दुसरीकडे ऋतुजा, आपण जर बघितलं तर सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे हे बीजे मेडिकल कॉलेजमधलं D N A sample collection centre आहे. या डीएनए कलेक्शन सेंटरमध्ये कालपर्यंत, काल रात्री उशिरापर्यंत अडीचशेहून अधिक जे नातेवाईक आहेत मृतांचे त्यांनी आपले डी एन ए सॅम्पल दिलेले आहेत. कालपर्यंत ज्यांचे डी एन ए सॅम्पल या ठिकाणी कलेक्ट करण्यात आले आहेत त्यांचे रिपोर्ट्स येण्यासाठी साठ तास लागणार आहे, पुढचे साठ तास. आणि ज्यांनी आज डी एन ए रिपोर्ट जे नातेवाईक देतील, जे पोहोचू शकले नव्हते अशांना डी एन ए रिपोर्ट्स त्यांचे येण्यासाठी बहात्तर तास लागणार आहे. आणि याचमुळं जे मृतदेह काल शवविच्छेदन गृहामध्ये होते ते मृतदेह शवागारामध्ये अर्थातच कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आले आहे, जेणेकरून मृतदेहांची अवहेलना होऊ नये. एकूणच आपण जर बघितलं तर आज जी माहिती आपल्याला मिळते की ज्यांनी ज्यांनी डी एन ए सॅम्पल दिलेले आहे, अर्थात ते दावा करतायत नातेवाईक असल्याचा आणि त्यांचे डी एन ए सॅम्पल दिल्यानंतर ते D N A sample match होतीलच, याचसाठी आता रुग्णालय प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून इतर जे कागदपत्र आहेत त्यांचा देखील पुरावा ते गोळा करण्यास सुरुवात केलेली आहे, जेणेकरून D N A report match झाल्यानंतर पुढची मृतदेह हस्तांतरणाची प्रक्रिया करण्यासाठी उशीर लागू नये. मात्र जी माहिती आपण घेतलेली आहे या माहितीनुसार अडीचशे जे मृतदेह असतील, जवळपास दोनशे अडीचशेहून दोनशे सत्तरहून अधिक मृतदेह आहेत आणि त्यांची D N A sample match करणे, त्यांच्या नातेवाईकांचे डी एन ए टेस्ट करणे, त्याचे रिपोर्ट्स येणे, या सगळ्याला बहात्तर तासात तर रिपोर्ट येईल आणि मात्र त्यानंतर देखील काही तास जाईल. त्यामुळं ज्यांनी कालपर्यंत डी एन ए रिपोर्ट काल रात्री उशिरापर्यंत दिले होते त्यांचेच रिपोर्ट साठ तासामध्ये येईल, इतर रिपोर्ट्स येण्यासाठी उशीर लागणार आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर अपघाताच्या एक साधारण तीन दिवसानंतरही मृतदेह नातेवाईकांच्या थेट ताब्यात मिळू शकणार नाही. ही आताच्या घडीत सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी अक्षय.